अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला. अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला. सासरा माझा दिसतो कसा, सासरा माझा दिसतो कसा, विटेवरी उभा पांडुरंग जसा, विटेवरी उभा पांडुरंग जसा. अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला. अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला. सासू माझी दिसते कशी, सासू माझी दिसते कशी, रुक्मिणी जशी विठ्ठला पाशी, रुक्मिणी जशी विठ्ठला पाशी. अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला. अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला. धीर माझा दिसतो कसा, धीर माझा दिसतो कसा, हातात पोती नामदेव जसा, हातात पोती नामदेव जसा. अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला. अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला. ननंद माझी दिसते कशी, ननंद माझी दिसते कशी, हातात वीणा मीराबाई जशी, हातात वीणा मीराबाई जशी. अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला. अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला. पती माझे दिसतात कसे, पती माझे दिसतात कसे, हातात टाळ वारकरी जसे, हातात टाळ वारकरी जसे. अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला. अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला. बाळ माझा दिसतो कसा, बाळ माझा दिसतो कसा, अंगणात श्रीकृष्ण खेळतो जसा, अंगणात श्रीकृष्ण खेळतो जसा. अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला. अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला. नंबर लावला तीनशे साठ, नंबर लावला तीनशे साठ, धरा आता पंढरीची वाट, धरा आता पंढरीची वाट. अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला. अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला. अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला. अरे विठ्ठला मोबाईल लावते तुला की आठवण येते मला.